आजची पत्रकार परिषद ही सकल हिंदू समाजामार्फत घेतली जाते. या पत्रकार परिषदेमध्ये कोणताही राजकीय हेतू नाही किंवा राजकीय याच्याशी पत्रकार परिषदेशी कोणताही राजकीय संबंध नाही. सकल हिंदू समाज एकत्र येऊन जो सरफराज खाजा गेली पस्तीस वर्ष गोमांसची वाहतूक करून तो सावंतवाडीत आणून त्याची विक्री करत होता. त्याने आज तगायत ते मांस कोणाकोणाला विकलं, त्याचं मुख्य मार्केट कुठे होतं, त्याच्या मागचे सूत्रधार कोण होते, याबाबतची पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं होतं. जे पोलीस ए पी I आहेत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय कातिवले, त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. त्यांच्या कामाबद्दल कुठेही माझा वाद नाही. त्यांनी संबंधित आरोपीला चार दिवसाची पोलीस कोठडी मिळवली. त्यानंतर ते त्याला बेळगावला घेऊन गेले, ज्या ठिकाणी अधिकृत त्यांचा लायसनधारक कारखाना आहे, कत्तलखाना आहे, त्या कत्तलखान्यात जाऊन त्या या संबंधित इसमाने आपल्याकडनंच ते गोमांस नेलं असं संबंधिताचा कबुली जबाब घेतला आणि आज तगायत तो पोलीस कोठडीत आहे. इथपर्यंतचा विषय ठीक आहे. त्यानंतर त्याच्या बहिणीने आमच्या काही हिंदू रक्षकांना त्यांच्या घरी जाऊन धमकावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलीस स्थानकात येऊन तिने जो धिंगाणा घातला, संबंधिताने मला विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, मार दांडा घेऊन मारण्याचा प्रयत्न केला, अशी खोटी फिर्याद देण्याचा जो प्रयत्न केला आणि ती खोटी फिर्याद घेतली गेली नाही म्हणून वरिष्ठांकडनं दबाव आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आज आक्षेप नोंदवण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आमच्या समाज बांधवांना, आमच्या हिंदू बांधवांना चुकीच्या पद्धतीने जर गोवण्याचा प्रयत्न झाला तर सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून रस्त्यावर उतरेल आणि त्यानंतर जो भयंकर परिणाम होतील त्या परिणामाची जबाबदारी पोलीस प्रशासनाला घ्यावी लागेल. कारण आज सगळ्या हिंदू समाज शांत होता. सावंतवाडी शहरातच नव्हे, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक मुस्लिम लोकांची हॉटेल्स आहेत. त्या हॉटेलना ते गोमांस जातं का याबाबतही मी साशंकता व्यक्त केली नाही. असं असताना देखील आज तगायत एकाही मुस्लिम संघटनेने त्यांचा निषेध केला नाही की अशा प्रकारे हे करतात, यांना आम्हाला कोणत्याही प्रकारचा यांना पाठिंबा नाही किंवा या लोकांना आम्ही आजपासून आमच्यात त्यांना गृहीत धरू नये, असा कोणताही आज तगायत त्यांच्याकडनं संदेश आलेला नाही. आमची एकच मागणी आहे, जो कोणी याने हे कृत्य केलेलं आहे ते कृत्य निषेधार्ह आहे, त्याला कोणत्याही प्रकारे पाठीशी घातले जाऊ नये आणि ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्याला या जिल्ह्यातनं तडीपार केलंच पाहिजे. कारण एक वेळा नाही, असे अनेक वेळा त्याच्याकडनं या घटना घडलेल्या आहेत आणि त्यांनी खुलेआम सांगितलंय की मी गेली पस्तीस वर्ष हा धंदा करतो. त्याचे वय किती आणि तो पस्तीस वर्ष धंदा करतो, म्हणजे तो पस्तीस वर्ष ते मांस आणून विकतोय, तो कोणाकोणाला विकतोय? आमचे हिंदू हिंदूंनी ते मांस खाल्लं नाही ना. आता आम्हाला किळस वाटायला लागलाय की आमच्या शेजारी असलेली मुस्लिमांची हॉटेल आम्ही तिथून कधी ना काहीतरी घेऊन जातोय, त्यामध्ये गोमांस होते की नाही हे आम्हाला आता साशंकता निर्माण झाली आणि आम्ही आता ठरवलंय की अशा हॉटेलमध्ये जायचं की नाही हा आता प्रत्येकाने स्वतःला विचारण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
त्यामुळे माझं एकच सांगणं आहे की माझ्या ज्या हिंदू रक्षकांनी जे गोमांस पकडलं ते आव्हान म्हणून स्वीकारून पकडलं, कारण त्याच्या घरावर जेव्हा पोलिसांनी छापा टाकला त्यावेळी त्याच्याकडे चिकन आढळून आलं. ते चिकन कसं आढळून आलं, त्याला कोणी टीप दिली होती की बाबा हे असं असं होणार आहे, तुझ्यावर छापा पडणार आहे. त्यानंतर त्यांनी सगळं ते बदललं आणि हे आव्हान त्यांनी स्वीकारून आमच्या आमच्या समाज बांधवांनी असू दे, हिंदू बांधवांनी असू दे, गोरक्षक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी असू दे, हा एक सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्याला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवता पोहोचवली नाही आणि त्याला पोलीस पोलिसांच्या स्वाधीन केलं. असं असूनही त्यांची घरची मंडळी चुकीच्या पद्धतीने आमच्या मुलांवर जर आरोप करत असतील तर आम्ही सकल हिंदू समाज म्हणून त्या मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.